मित्रमैत्रिणींनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आपल्याकरता एक मोठी खुशखबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत आणि ती आहे मित्रांनो, अंगणवाड्यांमध्ये तेरा हजार मदतनीस पदांची भरती. Maharashtra Anganwadi Bharti two thousand and twenty four अशी मोठी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील नऊशे एक मिनी अंगणवाड्यांसह राज्यभरातील तेरा हजार सात मिनी अंगणवाड्या आता मोठ्या होणार आहेत. यामुळे या सर्वच अंगणवाड्यांमध्ये नव्याने मदतनीस पदे भरण्याची कार्यवाही सुरू झाली आहे. गावागावातील इयत्ता बारावी उत्तीर्ण तेरा हजार तरुणीसह महिलांना त्या ठिकाणी नोकरीची संधी मिळणार आहे. तालुका स्तरावरील प्रकल्प कार्यालयात अर्ज भरण्याची कार्यवाही सुरू झाली आहे. अंगणवाडीतील मदतनीस पदांसाठी अनु अकलूज व माळशिरस येथील दोन उमेदवारांची थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे शिफारसपत्र आणले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेत महिला व बालकल्याण विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकाऱ्यांनी भरतीचे नियम अटीच्या अधीन राहून त्या दोन्ही अर्जाच्या प्राधान्याने विचार करावा असे पत्र तालुक्याच्या प्रकल्प कार्यालयास पाठविलेले आहे. राज्यात बेरोजगारीचे प्रमाण प्रचंड वाढले असून पंच्याहत्तर हजार पदांच्या शासकीय मेगा भरतीतील अनेक परीक्षा झालेल्या नाहीत. तलाट्यांसह अनेक परीक्षांचे निकाल प्रलंबित असून आरक्षणातील बदल्यांमुळे नव्याने होणारी पदभरती थांबली आहे. त्यामुळे अनेक जण किरकोळ नोकरीसाठी देखील मुख्यमंत्र्यांसह इतर मंत्र्यांचे शिफारसपत्र आणत आहे. दरम्यान गावातच आपल्या कुटुंबातील महिलेला नोकरी मिळावी म्हणून अकलूज व माळशिरस येथील दोन उमेदवारांनी मुख्यमंत्र्यांचे शिफारसपत्र आणले. ते शिफारसपत्र जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाकडे आले. त्यानंतर महिला व बालकल्याण विभागाने यापूर्वी त्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी मदतनीस पद रिक्त नसल्याचे संबंधितांना कळविले. पण आता मदतनीस पदांची भरती सुरू झाल्याने मुख्यमंत्र्यांच्या शिफारस पत्रानुसार त्या दोन्ही अर्जांचा प्राधान्याने विचार करावा असे तालुक्याच्या प्रकल्प अधिकाऱ्यांना कळविण्यात.